नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कायमस्वरूपी नोकरी अंतर्गत तुम्हाला लिपिक पदासाठी या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झालेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. दुसरं कोणतंही क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. टायपिंग गरजेचं नाही, विदाउट टायपिंग तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. याचं एक्झाम तुमची महाराष्ट्रामध्येच राहणार आहे, नोकरी ठिकाण तुमचं महाराष्ट्रामध्येच राहणार आहे. सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. आज आपण डिटेलमध्ये जी काय माहिती अवेलेबल आहे या भरतीची तीच या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्या बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. महेश सहकारी बँक लिमिटेड पुणे यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. सहकारी बँक आहे मित्रांनो, कोऑपरेटिव्ह गव्हर्नमेंट नाही आहे, मात्र तरी तुम्ही जर स्टेबल जॉब हवा असेल तुम्हाला तर तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. ज्या रेप्युटेड सहकारी बँक्स आहेत त्यामध्ये तुम्हाला एक चांगला रेप्युटेड स्टेबल जॉब त्या ठिकाणी मिळू शकतो. एक महेश बँकेमार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी काय म्हटलं आहे तर महेश सहकारी बँक लिमिटेड पुणे एक कोऑपरेटिव्ह रिन्यूड बँक आहे जी फिफ्टी टू इयर्स ओल्ड आहे, ज्याचा टर्न ओव्हर अराउंड पंधराशे बासष्ट करोड प्लस आहे असं त्यांनी या ठिकाणी म्हणलेलं आहे. एक रेप्युटेड चांगली बँक आहे मित्रांनो, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. यामध्ये functioning on core banking solution required staff on clerical positions या पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. क्लरिकल किंवा क्लर्क पदासाठी ही भरती या ठिकाणी होणार आहे, ज्यामध्ये हेड ऑफिस पुणे या ठिकाणी राहणार आहे आणि sixteen branches operating over Pune, Mumbai, Ichalkaranji, Latur, Bhiwandi आणि नाशिक या ठिकाणी ज्या ब्रँचेस आहेत त्यामध्ये तुला तुम्हाला नोकरी त्या ठिकाणी मिळणार आहे. सो पुणे हेड ऑफिसमध्ये तर जॉब लोकेशन राहीलच तुमचं, मात्र तुम्हाला तुमच्या जवळपास सुद्धा त्या ठिकाणी लोकेशन मिळू शकतं दिलेल्या ब्रँचमध्ये. एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा, यासाठी ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन, कोणत्या विषयामध्ये पदवीधर असाल तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. आणि एज जे असणार आहे ते बावीस ते पस्तीस वर्ष राहणार आहे, जे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे एक चार दोन हजार पंचवीसला. सो या दोनच महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. एक म्हणजे पदवीधर असणे आवश्यक आहे कोणत्याही विषयामध्ये, आणि दुसरं तुमचं एज बावीस ते पस्तीस वर्षादरम्यान असेल एक चार दोन हजार पंचवीसनुसार तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता यासाठी रिटन टेस्ट होणार आहे. I B P S मार्फत संपूर्ण रिक्रुटमेंट प्रोसेस या ठिकाणी पार पाडली जाणार आहे. बघूया आपण पुढे त्यांनी कशा प्रकारे रिक्रुटमेंट प्रोसेस घेणार आहेत. तर महेश सहकारी bank limited Pune guidelines for recruitment process of clerk यामध्ये तुम्ही बघू शकता reasoning ability, English language, numerical ability and general awareness with special reference to banking याबाबतचे hundred and twenty questions hundred twenty मार्कांसाठी विचारले जातील. दोन तासाचा टाइम तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल केलेला आहे. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे, ज्यामध्ये वन फोर्थ मार्क अर्थात पॉईंट पंचवीस मार्क हे या ठिकाणी डिडक्ट केले जातील. सो या बेसिसवर तुम्ही बघू शकता.
की कशा प्रकारे तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. जे बँकिंगचा अभ्यास करत असतात त्यांच्यासाठी सेमच सिलेबस या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. आता यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला फीस भरायची आहे. अर्थात फीस किती भरायची आहे याबाबत सध्या माहिती अवेलेबल नाही, मात्र तुम्ही ऑनलाईन अप्लाय करताना I B P S मार्फत ती फीस भरू शकता. एक हजार रुपये आपण फी आयडिया एक तुम्हाला सांगत आहे मी. अर्थात तुम्ही ऑनलाईन अर्ज करताना त्या ठिकाणी फी भरतावी त्या ठिकाणी चेक करू शकता किती फी राहणार आहे. यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे, ज्यासाठी तुम्ही बँकेच्या वेबसाईटवर व्हिजिट करून क्लिक here for new रजिस्ट्रेशनवर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी अप्लाय करू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. यामध्ये तुम्ही बघू शकता वीस पाच दोन हजार पंचवीस पासून एकतीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन फीची सुद्धा तुम्हाला त्याच दरम्यान त्या ठिकाणी फिलअप करायचा आहे. सो एक चांगली संधी आहे मित्रांनो, स्टेबल जॉब तुम्हाला लोकली जर हवा असेल तर तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. या भरतीबाबत आणखीन काय डाऊट असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारची डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.